OBC उपोषण करते प्राध्यापक laxman hake आपल्यासोबत आहेत. हाके सर, तुमचं News18 लोकमध्ये स्वागत. आज तुम्ही खरं तर उद्या संभाजीनगरला पुढची दिशा काय याच्यासाठी बैठक घेताय सगळ्या ओबीसी बांधवांची, पण त्याच्या आधीच जरांगेंनी हिंगोलीतनं त्यांची शांतता या रॅली काढली खरी, पण रॅलीत शक्ती प्रदर्शन दिसतंय, सगळं दिसतंय. कालच तुम्ही बोलले होते तरी आज तुमचं काय त्यांना आव्हान असेल?
आज उद्या आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये ओबीसी बांधवांची बैठक घेत आहोत आणि त्या बैठकीमध्ये आमचं जवळजवळ आम्ही फायनल केलेलं आहे की आम्ही या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन ओबीसी बांधवांबरोबर आणि भटक्या विमुक्त जाती जमातीच्या सर्व बांधवांना एकत्रित घेऊन आम्ही संवाद दौऱ्याचं नियोजन करत आहोत आणि उद्या अंतिम स्वरूप उद्या ठरेल. आणि जरांगे पाटलांच्या शांतता रॅलीला आमच्या शुभेच्छा आहेत. शांततेसाठी काढतायत ना आणि लोकशाही मार्गाने काढतायत तर त्यांना शुभेच्छा आहेत, पण त्यांना त्याच शांतता रॅलीच्या मागं अशांतता महाराष्ट्रात कुणी निर्माण केली हा प्रश्न त्यांना तुम्ही विचारावा की अशी काही परिस्थिती ओढावली महाराष्ट्रामध्ये की तुम्हाला शांतता रॅली काढावी लागते आणि का काढावी लागते, याचं प्रश्नाचं उत्तर आम्हाला अपेक्षित आहे महाराष्ट्रामध्ये.
ते सातत्याने भुजबळांवर टीका करतायत, तुमचं नाव घेत नाहीत, म्हणजे जाणीवपूर्वक त्यांनी टार्गेट भुजबळ ठेवलेलं आहे आणि भुजबळ आमच्या रॅलीमध्ये अशांतता निर्माण करतील, षडयंत्र आणतील, काहीतरी दगडफेक करतील, म्हणजे जसं म्हातारीला गावात झालं तुमच्या रॅलीवरती तसाच प्रकार आमच्या रॅलीत होऊ शकतो असा त्यांचा दावा आहे. काय
हे बघा, भुजबळ साहेबांना त्यांच्यावरती डायरेक्ट टीका करायची आणि मीडियाचं लक्ष वेधून घ्यायचं आणि इनडायरेक्ट जे काम करायचं ते पंकजाताईंच्या विरोधामध्ये, महादेव जानकरांच्या विरोधामध्ये किंवा आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभेला उभे होते ते चंद्रकांत खैरेंच्या विरोधामध्ये, इम्तियाज जलीलांच्या विरोधामध्ये, म्हणजे डायरेक्ट टीका एका व्यक्तीवर करायची, बेछूट आरोप करायचे, त्यांना खलनायक ठरवायचं आणि दुसरीकडे मात्र बिहाइंड कर्टन या वेगवेगळ्या 2-3 जिल्ह्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे ते सगळ्यांच्याच विरोधात काम करतायत. त्यामुळे फक्त भुजबळ साहेबांवरती टीका करत नाहीयेत, तर ते तमाम ओबीसीमधल्या लोकांच्या, त्यांचं एक जाहीर स्टेटमेंट होतं लोकसभेच्या वेळी की यांचे उमेदवार असे पाडा की पुढच्या 5 पिढ्या राजकारणात आल्या नाही पाहिजे. हे काय, ही लोकशाहीला अपेक्षित आहे.
आता त्यांनी खरं तर लोकसभेला आपण बघितलं त्यांनी राजकीय भूमिका काय घेतली ते लपून राहिलेलं नाहीये. पाडापाडी जरी म्हटले असले तरी ठरून ओबीसी समाजाचे उमेदवार पाडले गेले. आता तुमची राजकीय भूमिका काय असणार आहे?
बघा, राजकीय भूमिकेवरती अजून एवढा मी मोठा नाहीये, मी सामान्य कार्यकर्ता आहे. सध्या आमचे कार्य आणि आम्ही आमचं जे जनआंदोलन उभं करत आहोत ते ओबीसींच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी. आणि जर हे हक्काचं आणि संरक्षण करण्यामध्ये जर आताचे लोकनियुक्त आमदार, आताचे जे काही 4, 5, 6 पक्ष आहेत मेन स्ट्रीममधले, हे पक्ष जर ठाम भूमिका घेणार नसतील आणि आमच्या अडचणीच्या वेळी जर आम्हाला बेदखल करणार असतील हे पक्ष, तर आम्हाला सुद्धा भूमिका ठरवावी लागेल.
आता तुम्ही म्हणलं भूमिका ठरवावी लागेल, पण सरकार तर उघड उघड जरांगेंच्या बाजूनी भूमिका घेताना दिसतंय. अगदी हायकोर्टात पण याचिकेला प्रत्युत्तर दाखल करताना आणि काल पण पवार गटाच्या एका खासदाराने, जे खरं तर ओबीसी आहेत, तरी पण त्यांनी जरांगेचीच भूमिका पुढे रेटली, ओबीसींची नाही.
म्हणूनच आमचं म्हणणं आहे, या महाराष्ट्रामधल्या 60% लोकांच्या बाजूने आम्ही ठामपणे उभं राहू. आणि सन्माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदयांना आमचं सांगणं आहे की तुम्ही 12 करोड जनतेचे मुख्यमंत्री आहात. तुम्ही मुख्यमंत्री पदाची शपथ घेत असताना या सगळ्या 12 करोड जनतेच्या दायित्वाची शपथ घेतली. तुम्ही स्वजातीय आंदोलनांना रेड कार्पेट घालता, त्यांना एंटरटेन करता. काल तर दोन जबाबदार माणसांना तुम्ही त्यांच्याकडे पाठवून दिलं. पण ओबीसींचं काय भावना आहे, त्यांचा काय आक्रोश आहे, त्यांची सामाजिक स्थितीगती काय आहे, त्यांना वसतिगृह एखाद्या जिल्ह्याला मिळत नाही, त्या लोकांना तुम्ही बेदखल करता. या महाराष्ट्रामधल्या कारखानदारीमध्ये जे ऊसतोड मजूर आहेत ते कुणाचे आहेत? 10 लाख मजूर आहेत या महाराष्ट्रामध्ये. या 10 लाख मजूर कोण आहेत, कुणाचे आहेत, एवढा एवढा डेटा तरी तुम्ही गोळा करा, मग कळेल ना तुम्हाला कोण मागास, कुणाची काय स्थितीगती आहे, कुणाची काय परिस्थिती आहे. हे आमची वैचारिक, आम्ही खूप come to the point, line length आम्ही कुठेही बिघडू देत नाही, तरी आम्हाला जातीवादी ठरवलं जातं. आम्ही ही भूमिका आमच्या ओबीसीचं जन आंदोलन उभं करू या महाराष्ट्रामध्ये.
आता आतापर्यंत जरांगेने आपण बघितलं उपोषणं केली, पण त्याचबरोबर शक्ती प्रदर्शन केले, म्हणजे 100 एकरावर सभा वगैरे. तुम्ही त्याच मार्गाने चाललाय, मग त्यांच्यात आणि तुमच्यात फरक काय?
हे बघा, त्यांचा मार्ग काय आहे की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. ही मागणीच मुळात बेकायदेशीर घटना विरोधी आहे. कोण त्यांना सपोर्ट करतं, कोण मागण्या करायला लावतं? जी मागणी कधीही साध्य होणार नाही, प्रूव्ह होणार नाही, तीच मागणी करायची. आणि मग प्रत्येक आंदोलनाला वेगळी भूमिका, मग 288 पाडू, मग लोक म्हणून तर हा कॉन्स्टिट्युशनल फ्रॉड आहे आणि तो शासनाच्या माध्यमातून आहे.
शासनच पाठिंबा देत आहे ना, शासनाची भूमिका घेतली ती,
बोगस नोंदी देणं आणि शासनाच्या संरक्षणात देणं आणि आम्ही एवढ्या लाख नोंदी वाटल्या म्हणणं. अरे एखाद्या भटक्यानं जर एखादं कास्ट सर्टिफिकेटमध्ये इरेग्युलरेशन झालं तर त्याला 2 वर्षापासून 6 वर्षापर्यंत शिक्षा आहे. आणि तुम्ही वाटताय, शासन वाटू शकतं सर्टिफिकेट, खिरापत वाटतं. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? तुम्ही दाखला सरकार वाटतं. अरे एखाद्या नागरिकांना मागणी करायची असते, मग त्याची स्क्रुटिनी होते, मग त्यामध्ये स्वायत्त संस्था आहेत आणि तुम्ही प्रोटेक्शन देऊन सर्टिफिकेट वाटताय. कॉन्स्टिट्युशनल फ्रॉड आहे. महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्यायाचं आरक्षण चोरण्याचा प्रकार आहे. कायदेशीर मिळत नाही तर बेकायदेशीररित्या कुणबीकरणाच्या माध्यमातून तुम्ही मागासले पण प्रूव्ह करू शकत नाही, सुप्रीम कोर्टाला मान्य नाही, अनेक राज्य मागासवर्ग आयोगांना मान्य नाही, नारायण राणे कमिटीचा अहवाल बरखास्त केला तो मान्य झाला नाही, गायकवाड आयोगाचा निर्णय शासनानं न्यायालयानं अमान्य केला, तरी तुम्ही कुणबीकरणाद्वारे घाट घालताय. म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणं हा एक कलमी कार्यक्रम या मुख्यमंत्र्याचा आहे.
मग त्याला विरोध कोणीच का करत नाही? आता तुम्हाला आश्वासन दिलं उपोषण सोडताना की सर्वपक्षीय बैठक घेऊ, काय झालं पुढे? साधं अजून निमंत्रण पण नाही.
त्या बैठकीची आम्ही वाट पाहत आहोत.
सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ओबीसींचा आक्रोश ऐकावा म्हणून तर उद्या आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही बैठक घेत आहोत आणि आमची पुढचं धोरण आम्ही ठरवतो आता. आमच्या तरुणांना कळतंय आता आणि आम्ही सांगू, आम्ही जन आंदोलन या महाराष्ट्रात उभं करू. 18 पगड जातीचा महाराष्ट्र कुठं आहे? हा ओबीसी जर एकत्र आला तर खरा महाराष्ट्र या देशाला दिसेल. आतापर्यंत रिपीट अगेन अँड अगेन निवडून येणारे हा म्हणजे महाराष्ट्र, हे खासदार म्हणजे महाराष्ट्र. आमची संख्या 60, अरे मोजा एकदा, 60%, 20%, 40% कळेल ना एकदा, एकदा होऊ दे ना कास्ट वाईज सेन्सस. काय आहे महाराष्ट्र, कोणाचा आहे? छत्रपती शिवरायांच्या रयतेचा महाराष्ट्र आहे का एका ठराविक जातीचा महाराष्ट्र आहे? मुख्यमंत्री एका जातीचा आहे का? मुख्यमंत्र्याची धोरणं एका जातीसाठी आहेत का? कोऑपरेटिव्ह सेक्टर एका जातीसाठी आहे का? इथले खासदार प्रश्नच नाही, इथले खासदार एका जातीचे, इथले आमदार एका जातीचे, त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणापेक्षा 4 पट प्रतिनिधित्व शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये, शिक्षण संस्थांमध्ये, कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये, आमदारकीमध्ये, खासदारकीमध्ये.
मुख्यमंत्री जातीवादी असं म्हणायचं मला. एकीकडे तुम्ही म्हणताय कुणबीकरण होतंय, पण उघड उघड शासनच करतंय. शिंदे समिती तर उद्या हैदराबादला चालली, म्हणजे जे हैदराबादचे जे गॅजेट आहेत सगळे, जे कुणबी शेतकरी, कुणबी म्हणजे शेतकरी, ते सगळं सरसकट कुणबी झाले मराठवाड्यात, खाली राहिलं काय मग?
औरंगाबाद खंडपीठाच्या BH Malhotra या कोर्टानं जजमेंट दिलेलं आहे की मराठा आणि कुणबी हे एक मानणं म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय, दुर्लक्षित केलं जात आहे. म्हणून मगापासून म्हणतोय हा कॉन्स्टिट्युशनल फ्रॉड आहे. हे ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा पद्धतशीर प्लॅन आहे. ओबीसीचा कुठेतरी पंचायत राजमध्ये एखादा सरपंच होतोय, एखादा नगरसेवक होतोय.
आता तुम्हीच म्हणताय सरकार तुमची दखल घेत नाही, हा कॉन्स्टिट्युशनल फ्रॉड करतंय सरकार, मग तुमची भूमिका काय? सरकार जर तुमची दखल घेत नसेल काहीतरी भूमिका घ्यावी लागेल, त्यासाठी जे आंदोलन उभारले ना,
निश्चित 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 आम्ही कोर्टामध्ये न्यायालयीन लढाई लढतो आहोत. आणि आम्ही आता जर या सरकारला जनआंदोलनच कळत असेल, आंदोलनाच्या आणि तुमच्या मागे किती टाळकी आहेत, मी एकदम साध्या भाषेत बोलतोय, तुमच्या मागे किती क्राऊड आहे हे जर शासनाला कळणार असेल तर महाराष्ट्राला ओबीसीचा क्राऊड काय आहे ते आम्ही दाखवून देणार इथून पुढच्या काळात.
कधी
इथून पुढच्या काळात उद्या आमची बैठक होते, प्रत्येक जिल्ह्याला आम्ही लोक गोळा करत आहोत,
या बैठकीत निर्णय काय होणार?
आम्ही प्रत्येक जिल्ह्याला संवाद यात्रा काढत आहोत, ओबीसीना एकत्र करू. भटक्या विमुक्त जाती जमातीला असं सांगितलं जातंय, ते बघा लोक म्हणतात अरे धनगराचं आमचं काही नाही, अरे त्यांचं आरक्षण संपवायला तुम्ही निघालाय, धनगर ओबीसीमध्ये येत नाही का? या एकदा सांगा महाराष्ट्राला की धनगर किंवा विजयंती ओबीसीमध्ये येत नाहीत म्हणून. काही तुम्ही दिशाभूल करताय. भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना माझं सांगणं आहे, राजेहो तुम्ही या 27% रिझर्वेशन मधलं 12% तुमचं आहे, धनगर समाजाचं 3.5% ओबीसी मधलं आहे. आम्ही केंद्राच्या शिक्षण नोकऱ्यामध्ये ओबीसी मध्ये आहोत, राज्यव्यापी दौरा काढत आहोत, प्रत्येक जिल्ह्याला जात आहोत, विभाग वाईज जात आहोत आणि जन आंदोलन उभं करत आहोत.
राज्यव्यापी दौरा काढणं.
असं साधं सुद्धा नाही, जन आंदोलन उभं राहील आमचं.
व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Pune.